राजाधिराज श्री सद्गुरुनाथ महाराज की जय. आम्ही वैकुंठीचे वासी भाग दुसरा. विविध संप्रदायातील 100 संतांची संक्षिप्त चरित्र. श्री.दीपक चंद्रशेखर केळकर,सांंगली यांनी लिहिलेल्या या चरित्र ग्रंथातील आज ऐकूया परमपूज्य श्री मामासाहेब देशपांडे महाराज यांच्या चरित्राचा भाग दुसरा. इसवी सन 1954 साली पंढरपूरची वारी झाल्यानंतर हरिभक्तपरायण श्री यशवंतराव वैद्य मास्तरांनी त्यांना सोलापूरला येण्याबाबत विनंती केली. श्री यशवंतराव हे ज्ञानेश्वरीचे अभ्यासक होते. त्यांच्याशी परमपूज्य श्री मामांचा जिव्हाळ्याचा संबंध होता. त्यामुळे परमपूज्य श्री मामा हे सोलापूरला वैद्य मास्तरांच्या घरी गेले. दुपारचं भोजन झाल्यावर सोलापूर पाहण्याच्या उद्देशानं सहज फिरायला गेले. जाऊन परत आले तर घराबाहेर चपलांचा ढीग दिसला. हे पाहून परमपूज्य श्री मामा माडी चढून वर गेले. तिथं तिसऱ्या मजल्यावर एक तेजस्वी सत्पुरुष व्याघ्राजिनावर बसलेले दिसले. त्यांना पाहताच परमपूज्य मामा एकदम बोलून गेले की यांच्या पत्रिकेत पंचमात बुध चंद्र युती असणारच. ज्योतिषशास्त्रानुसार ते सहज बोलून गेले. हे वाक्य त्या सत्पुरुषांच्या कानी पडलं आणि त्यांनी परमपूज्य श्री मामांना जवळ बोलावलं, आपल्या जवळ बसवून घेतलं आणि म्हणाले, आपल्यावर श्री ज्ञानेश्वर महाराज आणि आपल्या मातोश्रींची पूर्ण कृपा आहे. हे ऐकल्यावर परमपूज्य मामांचे डोळे मिटले गेले आणि परमपूज्य श्री मामा समाधी अवस्थेत गेले. समाधीतून उठल्यानंतर त्यांनी त्या सत्पुरुषांच्या चरणावर मस्तक ठेवलं. ते सत्पुरुष म्हणजे परमपूज्य सद्गुरू योगीराज श्री वामनरावजी गुळवणी महाराज होत. त्यांना पाहिल्यावर परमपूज्य श्री मामांना अंतरीची खूण पटली. श्री गुळवणी महाराजांनी गुरुपौर्णिमेच्या मुहूर्तावर श्री मामांना सांप्रदायिक महामंत्र दिला आणि परंपरेचं उत्तराधिकारी पद प्रदान केलं. यानंतर परमपूज्य श्री मामांनी साधन अधिक तीव्रतेनं सुरू केलं. कुरवपूरला अनुष्ठान केलं. 1961पर्यंत परमपूज्य श्री मामा हे कोणालाही दीक्षा देत नसत, पण त्यानंतर ते दीक्षा देऊ लागले. पण प्रत्येक दीक्षेच्या वेळी ते साधकांना सांगत की आम्ही दीक्षेसाठी निमित्त मात्र आहोत, दीक्षा ही श्री गुळवणी महाराजांचीच आहे. यातच परमपूज्य श्री मामांचं श्रेष्ठ गुरुपण दिसून येतं.
श्री मामांनी सिंहगड रस्त्यावरील विठ्ठलवाडीजवळ जागा विकत घेऊन तिथं एक वास्तू निर्माण केली. या वास्तूचं माऊली आश्रम असं नामकरण केलं. परमपूज्य मामांनी आपल्या संपूर्ण आयुष्यात संत वाङ्मय, तत्त्वज्ञान आणि ज्ञानेश्वरीचा प्रचार आणि प्रसार केला. या अनेक ग्रंथ प्रकाशित केले. त्यासाठी त्यांनी श्री वामनराव प्रकाशन याची स्थापना केली. परमपूज्य श्री मामा हे भगवान श्री ज्ञानेश्वरी माऊलींचे उपासक आणि अभ्यासक होते. माऊलींच्या वाङ्मयाचा अखंड अभ्यास त्यांनी केला. इसवी सन 1988 ते 1989 या साली परमपूज्य श्री मामांचं अमृत महोत्सवी वर्ष फार मोठ्या प्रमाणावर साजरं झालं. अनेक मोठ्या गावात सत्कार समारंभ झाले. परमपूज्य श्री मामांनी आपल्या परंपरेचे अधिकार परमपूज्य सौ शकुंतलाबाई आकटे आणि परमपूज्य श्री शिरीषदादा कवडे यांना प्रदान केले. त्यांच्या मार्गदर्शनाखालीच सध्या संप्रदायाचा कार्यभार सुरू आहे. अमृत महोत्सवानंतर परमपूज्य मामांनी निजधामाला जाण्याचा विचार सुरू केला. त्याच सुमारास त्यांना श्री स्वामी समर्थांचं दर्शन झालं आणि आयुष्य वाढवून देऊ का असं त्यांनी विचारलं. तेव्हा परमपूज्य श्री मामा म्हणाले, स्वामी, आता काया शिणली आहे, आता आयुष्य वाढवून मला नको आहे. त्यानंतर परमपूज्य श्री मामांनी आपल्या निर्वाणाचे संकेत काही भक्तांना सांगून ठेवले. परमपूज्य श्री मामांनी शेवटच्या काळात पाटण तालुक्यातील कोयनानगरजवळील दत्तधाम इथं श्री नृसिंह सरस्वती स्वामी महाराजांच्या मूर्तीची स्थापना केली. या समारंभानंतर मात्र परमपूज्य श्री मामा हे निर्वानिर्वीची भाषा करू लागले आणि फाल्गुन शुद्ध नवमी शके 1912 म्हणजेच मंगळवार दिनांक 21 मार्च 1990 रोजी वयाच्या 76व्या वर्षी त्यांनी योगमार्गानं महाप्रयाण केलं. परमपूज्य सद्गुरू श्री दासराम महाराज केळकर कृत श्री मामासाहेब देशपांडे महाराज यांची आरती. आरती श्रीपादा जय जया प्रसिद्धा, दत्तप्रभू जन्म घेती नवलहे बहुसिद्धा, आरती श्रीपादा. पार्वती मातेने तुवा अनुग्रह केला, शक्तिपात दीक्षा जैसी तुवा नेम चालवीला, आरती श्रीपादा.
पाटील आदी करुनी तुझ लागी भेटले, साधन पाहुनी प्रेमे कौतुक केले. वामनराये तुला श्रीमंतची केले, म्हणोनी दासरामे पद कमल वंदिले. आरती श्रीपादा जय जया प्रसिद्धा, दत्तप्रभू जन्म घेती नवलहे बहुसिद्धा, आरती श्रीपादा. हे होतं परमपूज्य श्री मामासाहेब देशपांडे महाराज यांचं चरित्र, त्याचा भाग दुसरा. राजाधिराज सद्गुरुनाथ महाराज की जय.